पैसे बर्बाद. गाईज तर बेकार इथे सीन झालेला आहे. गाडीची मोबाईलच पडला, कुत्रा मध्ये घालता. हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. आम्ही चाललो आता कल्याण महोत्सवला. तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला. तर बघू शकता रस्त्याचं काम चालू आहे, तर धुली धुलीमधून यायला लागतंय. रस्त्याचं काम चालू आहे. बघू शकता आपले दोन मित्र, एक हर्षल. काही त्यांची मस्ती चालू आहे, बघू शकता दोघं. ह्यो एक हर्षल, आधी निखिल. चला गाईज, आपल्या आता मस्त भेटू पुढे. गाईज लय थंडी पडले आज, लय थंडी वाजतात बेकार. हर्षल भाईला तर थंडी नाही लागत. हर्षल थंडी वाजते का? थंडी नाही वाजत त्याला. चला गाईज, आपण आता थोड्याच वेळात पोहोचू तिथं. आता आपण पोहोचलेलो नेवालीवर. बघू शकता ट्रॅफिक इथं लागले थोडी. गाईज आता चष्मा लावले कसं दिसतं सांगा. आता आपण थोड्याच वेळात पोहोचू शंभर फुटेवर. गाईज बघू शकता ट्रॉफिक लागले इथं. हेच कारण ट्रॉफिक लय जास्त आहे इथं, लय ट्रॉफिक लागते इथं, लय ट्रॉफिक. आपण कधी आलो ना ट्रॉफिक नाही भेटले असं झालाच नाही. तर गाईज आपण पोहोचलेलो आता कल्याण महोत्सवला. गाईज आपण आता एंट्री वर पोहोचलेलो आहोत. बघू शकता निखिल पण आहे, हर्षल एंट्री बघा. चला गाईज आता आपण आतमध्ये भेटू.
करताय एवढ्या वर्षापासून ती व्यर्थ जाणार नाही अशा स्टेजमुळे. Thank you so.
तर बघू शकता माझ्या आयटमला कानातलं घ्यायचं होतं पण काय आयटमच नाही. चला पुढे स्टॉल लागले. गाईज बघू शकता हे भारी भारी स्टॉल लागलेले आहेत इथं. गाईज बघू शकता लय गर्दी लागली, लय गर्दी आहे, लाईन लागलेली, लाईन बघा. आधी हर्षल निखिल. चला गाईज. गाईज बघू शकता हे दोघं बघ कसं उभं राहिले पोपट बनून. हे लोक त्यांना बघायला थांबल्यात. रे निखिल फोटो काढतो का?
नगरसेविका सुशीलाताई माळी यांचा सन्मान करण्यासाठी मी विनंती करतोय.
गाईज बघा भैया कसं उरत हवेन.
मीनाताई कुठे आपण?
ओ महेश दादाची एंट्री झालेली आहे. तर लकी ड्रॉ तुम्हाला पाहिजे असेल लेडीज साठी तर या लवकर.
मंडळी गेली चार वर्ष.
बघा
अतिशय गुणास्पद असा प्रकार आपल्या कल्याण पूर्वेला आज झालेला आहे. त्यामुळे आपण या कार्यक्रमामध्ये जेवढे उपस्थित आहेत त्यांना विनंती करतो की दोन मिनिटं स्तब्ध उभं राहून आपण श्रद्धांजली वाहू.
इथं भाषण चालू आहे ना, यो पोऱ्या कधी धरून असा वाजवतो ना, लय वाजवत.
धन्यवाद. मंडळी, महेश दादांनी सांगितल्याप्रमाणे.
आ अरे बसू रा रे भैया बसू. अरे बच्चे तो नाही, बीबी बच्चे बसू. गाईस बसून नाही देत भैया, जाऊ दे दुसरीकडे जाऊ आपण. चला आता आपण आलेलो आहे इकडं पाल्ले बघायला. इकडं बघू शकता, दाखव ना एवढून.
थोडं भाई चाल लवकर.
हा काय कसं फुगे आहेत. हा साधा कामच नाही. हे बघा हे नुसतं निव्वळ पोरी बघायला आले हर्षल निव्वळ. हे चष्मा का हातान बघा, चष्मा ड्रेसिंग वेसिंग मारून.
बघायला आले मी ना गाईस, पोरी हो बघायला आले.
काय लय बेकार हर्षल, लय डेंजर आहे. तर काय आपण जाऊ आता पुरं. गाईस कल्याण ते मुंबई ट्रेन बघू शकता, या लवकर कल्याण ते मुंबई. चला
एकदम फ्री, फ्री ऑफ कॉस्ट.
तीस रुपये तिकीट, तीस रुपये कल्याण ते मुंबई. बघा गर्दी झाला
इकडे पाण्यात पावता.
काय तिकडं अरबी समुद्र बघू शकता तुम्ही, गर्दी बघा बाबा बाबा लयच बेकार. गाईज मुंबईची रिटर्न आलेली पब्लिक उतरली आता, बघा फक्त कशी लाईन बघा लाईन. इथं आलेलो बॉल टाकायला, बॉल बोलत बॉल टाकले हो, तीन बॉल टाकले हो, एक बावला फ्री. ते या पोरांना टाकायचे काय रे, टाकते का बॉल? हा
हो तू टाक ना.
गाईस इथं बघू शकता,
ना वहिनी घेऊन जा घरी.
हे बोलतात वहिनीसाठी. आता यांना कोण सांगाल वहिनीच नाही.
स्वार्थापायी ठेवलं नातं नव्हती तुझी इच्छा, आता नवीन जीवनाला.
यांचं तीस वाया गेलं बोलत, आता आपला कसा काय होतो बघू आपण बघ गेलो.
त्यांना भेटला एक बॉल, त्यांना भेटला एक.
बघा बोलतो भेटला ब्लॉग. तर बघू आपल्याला बावला निघते का नाही. गावात गावात गाईस तिने बॉल उकलं, पैसे बरबाद.
पैसे कुठे दिले ना आपण?
पैसे नाही दिले, पैसे द्यायला लाग पचास में दो
अजून एक चान्स घेतलेला आहे बरं भैयाने, अजून एक चान्स दिले बरं. पन्नासला दोन बरं. आता येईल का? येईल ना आता?
भैया भी आएगा क्या? गाईज आता हे दुसरं आम्ही घेतलेले, तर बघू शकता आता आपल्याला बावला निघतं का नाही.
एकदा असतील टाक असा. अरे नीट टाक ना.
त्या गावात काय नाही वाटतं, चल त्याच्यावर टाकले
अरे काय नाही होणार तुझा, चल घरी.
गावात काय नाही बाउन्स निघत. आता आम्ही चाललेलो होडीन बसायला, हे गेले आणि तिकीट घ्यायला बघा. हे निखिल तिकीट घेत आधी हर्षल. काय आपण होडीन आता लय मजा करू. हे बघा हे तिकीट घेतात.
तीनशे ना.
निखिल, हे निखिल, हर्षल, हर्षल.
बहरा है क्या?
मी तिकीट घेऊन आता बघू शकता चाललेलो आहो. चला चला आता भेटू आपण तिथं. चला आत ब- ए, कुत्रा बघ, कुत्रा डोकीडो यांचा कसा चालू आहे काम.
किसको बोला बे?
हा बसले आता होरीन. बाबा बाबा लय भीती वाटत म्हणा, लय भीती वाटत. ही पोरं बघा, मी आपली मागे गँग. हे बघा गँग बघा काही.
या गाईस बसायला या.
हर्षलचे बाटले बोल.
दिसायला फक्त टोंगा आहे.
अरे बाबा काही लय भीती वाटत. आता पब्लिक येत चालले इकडं बघा. चला आता आपण भीती वाटत. अरे निखिल बघा कुठे बसले निखिल. तर गाईज उभं राहिले गाईज वरती. नंतर बरोबर बसल खाली चालू झाले हो. सीट बेल्टची गाडी बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघ, हे भाई तुला कसं वाटतं? एक नंबर वाटतं त्याला पण. चला
काही सीट बेल्ट नाही दिलेली ना, थोडी तरी सेफ्टी द्यायला पाहिजे होती.
बोल ना.
काय तुम्ही बघू शकता इथे काही सेफ्टी नाही, तर आम्ही बसलेलो आहे.
ए गाईज चालू झाली, चालू झाली. बाबा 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 हे बेकार बाबा, पोट पोट काय लागला.
हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया, गमछा भी खुल गया मेरा लेंटी, ये देखिए।
बाबा लय बेकार.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया, गमछा भी खुल गया मेरा लेंटी, ये देखिए।
गाईज परत या बसणार. भीती वाटते बेकार. ए भैया, ए भैया, तुझ्या आईची शपथ थांबव. ए, ए भैया. तर झालेले आहे बाबा, थांबवला फायनली. लय बेकार वाटतं बा. हे बघ, हे बघ कसं बसलेलं बाबा. बाबा लय बेकार, लय बेकार वाटत बाबा.
काय ढाक्यात बसलेलो डायरेक्ट मी आता आता परत येणार नाही आता मी.
बाबा पाय. हा लय पोट पोट असं दुखा.
हे लोक सांगू होते ते आकाश पाळण्यात बसा, दाखव ना तिकडं. त्याच्यामध्ये डायरेक्ट मी झोपलो.
मिठाई घेतो आम्ही जास्त. आधी मिठाई घेतो ना, चला मिठाई घेऊन आता आपण निघू घरी. आता आपण चाललेलो घरी, आता बाहेर निघलो आपण. चला आता पुढे भेटू आपण गेलो. मित्रमंडळी बघा, मित्रमंडळी सोबत हा शॉपिंग विपिंग करून हा नाद खुल्ला बेकार नादच नाही. लगा आता आपण चाललेलो घरी. चला आपल्या गाड्या बघा इथं पार्क केल त्या. बाहेरून सीन बघू शकता तुम्ही. आता चाललो आपण घरी. बघू शकता हरण्या बांधलेल्या इथं, हरण्या बघा, हरण्या. लय थंडी वाजत. बेकार बेकार गाईस. तर बेकार इथे सीन झालेला आहे. गाडीची मोबाईलच पडला, कुत्रा मध्ये घालता. लय बेकार सीन झालेला आहे गाईस.
कुत्र्याला वाचवण्याच्या नादाने आमचं नुकसान.
कुत्र्याच्या कुत्र्याला वाचवला पण आमचा मोबाईल फुटला.
तुझा नाही मग कोणता
तर गाईस ह्यो बैलासारखा आवाज देतो कुत्र्याला, लय बेकार सीन. चला गाईस आता भेटू पुरं. बैल पाकला तर मग आमचा मोबाईल मारला ना. तर गाईज आपण कमानी जवळ पोहोचलो आपल्या गावाच्या. गाईज आपण पोहोचलेलो आता घरी. तुम्हाला पण ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.